नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi Flavours तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल पारंपरिक तीळ शेंगदाणा गूळ लाडू. हे लाडू आपल्या आजी आईच्या पद्धतीने बनवलेले चविष्ट आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर असे असणार आहेत. चला तर मग करूया सुरुवात. आधी पाहूया लागणारे साहित्य. 1 वाटी पांढरे तीळ, अर्धा वाटी शेंगदाणे, पाव वाटी चिरलेला गूळ, 1 वेलची, 2 चमचे देशी तूप. आता आपण बनवूया लाडू. एक कढई गरम करायला ठेवूया, त्यात तीळ घालूया. हे तीळ मंद आचेवर भाजून घेऊया. तीळ चटकायला लागले की तीळ बाजूला काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपण शेंगदाणे घालू, तेही मंद आचेवर खरपूस भाजून घेऊ. आता इथे तीळ आणि शेंगदाणे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालून बारीक करून घेऊ. हे मिश्रण थोडंसं जाडसरच ठेवायचे. आता आपण इथे 2 चमचे देशी तूप घालून घेऊ आणि परत एकदा मिक्सरमधनं हे मिश्रण फिरवून घेऊ. आता इथे आपले लाडूचे मिश्रण तयार आहे. हे मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊ. हाताला तूप लावून लाडू आपल्याला हवे तसे वळून घ्यायचे. हे लाडू शरीराला उष्णता देतात, शेंगदाणे ताकद देतात, गूळ रक्त वाढवतो. हिवाळ्यात शरीर मजबूत करण्यासाठी हे लाडू खूप उपयोगी आहेत. म्हणूनच आपण म्हणतो तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा. घरच्या चवीत आरोग्याची गोडी अनुभवायला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.